दारावरती ना मेथीची भाजी येते. सध्या थंडी चालू आहे ना, मेथीच्या भाजीचं खूप सीझन चालू आहे आणि आमच्या खेड्यागावात ना जास्तपैकी मेथीची भाजी, पालक भाजी हे दारावर आलं तरच घ्यावं लागतं, नाहीतर मग बाजारून आणणं लागतं. आठवडाभर काही ते टिकत नाही. जेव्हा ताजं ताजं आणलं ना तेव्हाच खाल्लं तर खूप छान लागतं. आज मी काय केलं, म्हणलं मेथीच्या भाजीचं काहीतरी चटपटीत बनवूया. त्यासाठी सगळ्यात आधी डाळ शिजू घातली, त्यासोबत एक बटाटो पण शिजू घातला. छान शिजलं की ते मेथीची भाजी छान चरचर कापून घेतली. परत डाळ शिजल्याच्या नंतर त्यामध्ये घातली मेथीची भाजी, कोथिंबीर, हळदी पावडर, मिरची पावडर, धनिया पावडर, अमकं ढमकं सगळं घातलं, चवीपुरतं मीठ घातलं आणि थोडंसं पीठ घातलं गव्हाचं आणि छान मस्त असं पीठ मळून बाजूला ठेवलं. पीठ छान मळून झालं, भिजलं, त्यानंतर छान मस्त असं थालीपीठ म्हणा किंवा धपाटं थेपलं काही पण म्हणू शकता, छान लाटून घेतलं, तेल लावलं आणि दोही बाजूने असं छान खरपूस भाजून घेतलं. त्यासोबतच